दीपकभाई केसरकर आणि सन्माननीय निलेशजी राणे साहेब तसे दत्ता सामंत, संजय आंग्रे यांचे मनापासून आभार मानतो की माझ्या छोट्याखानी कार्यक्रमास ते उपस्थित राहून मला त्यांनी आशीर्वाद दिले. सन्माननीय निलेशजी राणे साहेबांनी माझं इथं कौतुक केलं. त्यांनी जीवनात पुढे जाण्यासाठी मला आशीर्वाद दिले. साहेब, तुम्ही मला पूर्णपणे खात्री आहे, हे तुमचे आशीर्वाद आताचे नाही, तुमची पहिल्यापासून इच्छा आहे की संजू पुढे गेला पाहिजे. गेली सोळा वर्ष एक व्यक्ती माझ्या वाढदिवसाला येते, याच्यासाठी प्रेम लागतं. एक वर्ष आलं, पुढची चार वर्ष नाही आलं, असं कधीही राणे साहेबांच्या बाबतीत झालं नाही. सतत सोळा वर्ष, तुम्ही विचार करा, सतत सोळा वर्ष सावंतवाडी शहरामध्ये कुठे मुंबईला असतील, कुठे कामाला असतील, सगळी कामं बाजूला ठेवून सन्माननीय निलेश राणे साहेब माझ्या वाढदिवसाला येतात. साहेब, तुमचे ऋण हे कधीही मी विसरणार नाही. मी तुमचाच आहे आणि मी तुमचाच राहणार आहे. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी सांगितलं, संजूला मी काहीच दिलं नाही, पण मला त्यापुढे जाऊन सांगायचं आहे, जो मी काय आहे तो निलेश राणे साहेबांमुळेच आहे. आणि माझ्या प्रत्येक गोष्टीत किंवा माझ्या ज्या ज्यावेळी काही प्रसंग आले माझ्यावर, त्या त्यावेळी मला निलेश राणे साहेबांनी सावरलं आणि कायम त्यांच्या दोन शब्दांनीच मला धीर मिळतो, तू काळजी करू नकोस, मी काय ते बघतो. असं मी गेले सोळा वर्ष ऐकतोय. खरोखरच त्यांच्या पाठिंब्यामुळेच मी हे कार्य करू शकतो, त्यांच्या पाठिंब्यावर मी सामाजिक काम करू शकतो. असा मला नेता मिळाला माझ्या जीवनात, माझ्या राजकीय वाटचालीत असा नेता मिळाला. मी खरोखरच मी परमेश्वराचा ऋणी आहे की अशा नेत्याच्या हाताखाली मला वाढवलं. आणि भविष्यात माझी ती इच्छा आहे, सर्वांनी मला आमदारकीच्या शुभेच्छा दिल्या, मला आमदारकी मिळो न मिळो, आमदार हो न हो, पण साहेबांचा डोक्यावरचा हात कधीही माझ्या जाता कामा नये, एवढीच माझी परमेश्वराकडे प्रार्थना. आमदार साहेब बोलले, आमदार दोनशे अठ्ठ्याऐंशी असतात, आमदार काही एक नसतो, मुख्यमंत्री एक असतो, पंतप्रधान एक असतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात हो. पण असा नेता मिळणं माझ्या जीवनात खूप मोठं आहे. सन्माननीय केसरकर साहेबांच्या बाबतीत बोलणं तेवढंच मला उचित वाटतं, कारण माझ्या राजकीय जीवनात माझे वडील काल लोबो मॅडम बोलले होते की लोबो मॅडम माझे वडील आणि केसरकर साहेब केसरकर साहेबांबरोबर काम करायचे. माझी वडिलांची इच्छा होती की संजूने केसरकर साहेबांबरोबर काम करावं, पण आम्ही निलेश राणेंना सोडून कधी इच्छा झाली नाही की दुसरीकडे कुठं जावं. पण साहेब नियतीचा खेळ बघ, बरोबर केसरकर साहेबांकडे आलो. आठ महिन्यात केसरकर साहेबांना मी जवळून बघितलं, कारण केसरकरांचा आणि ओळख आमची जरी जुनी असली, कारण ते सावंतवाडीत असल्यामुळे जेवढी मी सावंतवाडीत वर्ष राहतो तेवढं केसरकरांना आम्ही ओळखतो. तरी केसरकर साहेबांसारखा काही घेण्यासारखं आहे, एकदम शांत, मनातला निर्णय. लोबो एक मॅडम बरोबर ना, शेवटपर्यंत कळत नाही केसरकर साहेब आता काय बोलतील, त्याच्यामुळे आमचं टेन्शन वाढत असतं. हे सगळं जर खरं कळत असेल कोणाला तर सचिन वालावलकरांना. ते मला आदल्या दिवशी सांगतात केसरकर साहेब असं बोलणार, केसरकर साहेब असंच करणार, आणि नेमकंच केसरकर साहेब तसंच करतात. म्हणून दत्ता सामंत, तुम्ही सांगलेला शब्द शब्द मी लक्षात ठेवणार. त्याच्यामुळे तुम्ही मला एक वाढदिवसात चांगलं गिफ्ट दिलं की तू कोणाला जपलं पाहिजेस, वालावलकरांना. तो आपल्यासारखा बामण नाही, हा वेगळा बामण आहे असं बोलले. तेव्हा आता जपायला पाहिजे. निश्चितपणे सचिन वालावलकरांना मी जपेन. येणाऱ्या दिवसात तुम्हाला दिसेल की मी तुम्हाला चांगल्या प्रकारे जपेन. निलेश साहेब हसतायत, त्यांच्या डोळ्यासमोर काहीतरी चित्र वेगळं आलं. त्याच्यामुळे केसर निलेश साहेब जे हसतात त्यांच्या हसण्याचे प्रकार आहेत निलेश साहेबांचे कधी कसे असतात ते मला माहिती आहे. बोललेत ना दत्ता सामंत, मी आलो घेऊन आलो पण तुला मिळालेत. बावीस रुपये स्क्वेअर फूटचा बॅनर असताना मी बॅनर लावून निलेश राणेंना घेऊन आलो, पण तुमचा बॅनर काही फुकट जाणार नाही एवढं मी या ठिकाणी निश्चित सांगतो. तुमच्या बॅनरची किंमत निश्चितपणे भविष्यात तुम्हाला निश्चितपणे मिळेल. स्वतः निलेश साहेब सुद्धा आपल्या भाषणात बोललेले आहेत. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सकाळी मला सन्माननीय निलेश साहेबांचा पण फोन आला आणि दीपक भाईंचा फोन आला. निलेश साहेबांचा आला आणि लगेच दीपक भाईंचा फोन आला. त्यांनी मला फोनवर पण शुभेच्छा दिल्यात आणि इथं पण येऊन मला शुभेच्छा दिल्या. खरोखर मला एक कार्यकर्ता म्हणून मला खूप आनंद वाटतो की दोन दोन आमदार मला शुभेच्छा देत आहेत. एक कुठेतरी कार्यकर्त्याला एक आनंद मिळून जातो, काम करण्याची ऊर्जा तयार होते. केसरकर साहेब सुद्धा मला खूप सांभाळून घेतात.
कायम मला प्रोत्साहित करतात, तू काम कर. काल तर त्यांनी प्रेसमध्ये सांगितलं की संजूच्या मागे मी ठामपणे उभा राहणार, कालच मी वाचलं. त्याच्यामुळे खूप मला आनंद झाला की केसरकर साहेबांनी सांगितलंय, तो विषय मी काही इथं काढत नाही, पण जी मी काय प्रेस घेतली त्या प्रेसवर साहेब बोलले की मी संजूच्या मी पाठीशी आहे. असे जर केसरकर साहेब माझ्या पाठीशी राहिले तर मला वाटतं शिवसेनेशिवाय इतर दुसरा पक्ष मी काय टिकू देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सन्माननीय केसरकर साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, दत्ता सामंत असतील, संजयजी आंग्रे असतील, संजय पडते जे असतील, अशोक दळवी, सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्यांनी मला तुम्ही इथं शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही इथं आलात, सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. गोव्यावरून मला भेटायला काल जोशी साहेब आलेत, जोशी साहेब तुमचे पण मनापासून आभार मानतो. जास्त काही नाही बोलता, असंच तुम्ही माझ्यावर प्रेम ठेवा, मी काम करत राहणार आहे. आणि लोगो मॅडम, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही असं पाठी बसणं शोभत नाही, तुम्ही स्टेजवर या. <laughs> ठीक आहे, thank you. तर निश्चितपणे तुम्ही माझ्या अशा पाठीशी राहाल यात शंका नाही. काही माझ्याकडनं माणूस म्हटल्यानंतर चुका घडत असतात, तर काही माझ्याकडनं चुका घडल्या तरी वाटतीने मला तुम्ही निश्चितपणे माफ कराल अशी मी आशा बाळगतो. आणि परत एकदा सगळ्यांचे परत आभार मानतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.